विधानसभेला ज्यांना आमदार होता आलं नाही त्यांना मोठी संधी आता विधान परिषदेवर मिळणार आहे. कुणी विधानसभा निवडणुकीत माघार घेतली तर कुणी छुप्या पद्धतीने महायुतीला मदत सुद्धा केली. निवडणुकीत मराठा ओबीसी संघर्षाचा प्रभाव होता. लोकसभेला त्याचा महायुतीला फटकाही बसला. विधानसभेला त्याचा फटका महायुतीला बसू नये, फायदा होईल अशी भूमिका अनेकांनी घेतली. त्यामुळे विधानसभेची परतफेड ही विधान परिषदेवर व्हावी अशीच अनेकांची इच्छा आहे. आता आमदार कोण होणार अशी स्पर्धा लागली आहे. यातली मजेशीर गोष्ट अशी आहे की भाजपच्या वाट्याला येणाऱ्या विधान परिषद जागांचा कालावधी हा केवळ एका वर्षांचाच असणार आहे. ज्या जागा रिक्त झाल्या आहेत त्यांची मुदत ही मे 2026 पर्यंतच आहे. त्यामुळे भाजपचा जो कोणी व्यक्ती आमदार होईल तो केवळ एका वर्षासाठीचा आमदार असेल. त्यामुळे भाजपकडून मोठ्या चेहऱ्यांना किंवा ज्यांना शब्द दिलाय त्यांना संधी मिळेल अशी शक्यता फारच कमी आहे. आता ते 2 जागा लढवतात की 3 हा देखील मोठा प्रश्नच आहे. महायुतीचा विचार केला तर 4 पैकी 2 फिक्स जागा भाजपच्या वाट्याला येऊ शकतात. आता या 2 जागांवर कुणाला संधी द्यायची हा मोठा प्रश्न भाजपसमोर आहे. भाजपचा विचार केला तर नेहमीच भाजपकडून धक्का तंत्राचा वापर केला जातो. राज्यसभा असो वा विधान परिषद नेहमी होतो. यावेळी सुद्धा जी चर्चेतली नावं आहेत त्यात राम सातपुते, जगदीश मुळीक, प्रमोद जठार अशा काही नेत्यांचा समावेश आहे. यांना एका वर्षांसाठी विधान परिषद दिली जाईल ही शक्यता फारच कमी आहे. त्याउलट आतापर्यंत कुठेच संधी मिळाली नाही अशांना संधी दिली जाऊ शकते. त्या नावांवर चर्चा करण्याआधी आणखीन एक धक्कातंत्र भाजपकडून वापरलं जाऊ शकतं अशी चर्चा आहे. ते नाव म्हणजे लक्ष्मण हाके. सध्या लक्ष्मण हाके ओबीसी चेहरा म्हणून महाराष्ट्रभरात फिरताना दिसत आहेत. ओबीसींची बाजू ते आक्रमकपणे मांडत आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर त्यांनी विधान परिषदेबाबत जाहीर वक्तव्य सुद्धा केलं होतं आणि त्यातूनच त्यांची विधान परिषदेवर जाण्याची इच्छा दिसून आली होती. विधानसभा निवडणुकीत ओबीसी मतदारांनी भाजपला आणि महायुतीला एक गठ्ठा मतदान केल्याचं बोललं जात आहे. भाजपची ओबीसी प्रती असलेली सकारात्मक भूमिका आणि लक्ष्मण हाकेंनी जरांगेंना विरोध करत केलेलं वातावरण निर्मिती यामागचं कारण मानलं जातं. अशी ही एक चर्चा आहे की एक मराठा आणि एक ओबीसी असं गणितही भाजपकडून जुळवलं जाऊ शकतं. त्यातूनच लक्ष्मण हाके नाव समोर आल्यास नवल वाटू नये अशी चर्चा देखील दबक्या आवाजात सुरू आहे. दुसरीकडे प्रवक्ते असलेले माधव भंडारी, केशव उपाध्याय यांची नावं देखील चर्चेत आहेत. दोघेही नेते अनेक वर्षांपासून पक्षाची बाजू मांडताना दिसत आहेत. त्यापैकी माधव भंडारी हे असं नाव आहे ज्यांचं नाव नेहमीच राज्यसभा असो वा विधान परिषद चर्चेत असायचं. 50 वर्षांपासून ते भाजपसोबत काम करतायत. राज्यसभेची संधी न मिळाल्यामुळे त्यांच्या मुलाने जाहीर नाराजी व्यक्त केली होती. मात्र वेळोवेळी डावललं गेलं तरीही माधव भंडारी कधीच याविषयी जाहीर बोलले नाहीत. त्यामुळे एक वर्षांसाठी का होईना त्यांना आमदार केलं जाऊ शकतं असं बोललं जात आहे. त्यासोबतच सध्याचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्याय यांचं देखील नाव चर्चेत आहे. ते सध्या भाजपची भूमिका माध्यमांसमोर मांडतायत. त्यामुळे प्रवक्त्यांपैकी माधव भंडारी किंवा केशव उपाध्याय यांना या एका वर्षासाठी संधी मिळू शकते. त्यासोबतच पुण्यातून राजेश पांडे हे नाव देखील चर्चेत आहे. राजेश पांडे हे गेले अनेक वर्ष संघटनेचं काम पुण्यातून पाहत आहेत. पुण्यातलं मोठं नाव ते आहे. फडणवीसांचे निकटवर्ती असलेल्या राजेश पांडेंची आगामी पुणे महापालिका निवडणुकीत महत्त्वाची भूमिका असल्याने त्यांना संधी दिली जाऊ शकते अशी देखील चर्चा आहे.
त्याशिवाय फडणवीसांचे नागपूरमधले निकटवर्तीय संदीप जोशी यांचंही नाव चर्चेत आहे. संदीप जोशी हे नागपूरचे माजी महापौर आहेत. फडणवीसांचा मतदारसंघातील प्रचार यंत्रणा त्यांनीच हाताळली होती. त्यांनी पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला होता. रिकाम्या होणाऱ्या एका जागेवर नागपूरचे प्रवीण दटके हे सदस्य होते, त्यामुळे नागपूरमधून संदीप जोशी हे नाव चर्चेत आहे. त्याशिवाय काँग्रेसमधून भाजपात आलेल्या अमरनाथ राजूरकरांचंही नाव चर्चेत आहे. ज्यांना तिकीट दिलं नाही ते दादाराव केचेही चर्चेत आहेत. आता भाजपकडून किती जागा लढवल्या जाणार, त्यात कोणाला संधी मिळणार, दोन फिक्स नावं कोणती ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे संख्याबळाचा विचार केला तर वरवर पाहता शिंदेंचा एक आणि अजितदादांचा एक असे आमदार निवडून येऊ शकतात. त्यामुळे एकनाथ शिंदेकडून कोणाला संधी दिली जाते, त्यांच्याकडूनही शीतल म्हात्रे, रवींद्र फाटक, रवींद्र धंगेकर ही नावं चर्चेत आहेत. तर अजितदादांकडून झिशान सिद्दीकी, नाना काटे, दिलीप मानकर या नावांची चर्चा आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार हा कोणाचा आणि कोण असेल ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच ही विधान परिषद निवडणूक आधीच्या निवडणुकांसारखी होते की बिनविरोध होते त्याकडे लक्ष असेल. याविषयी तुमचं मत देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.